आजकाल बरेच जण सोशल मीडिया या प्लॅटफॉर्मला आपलं करिअर म्हणून प्राधान्य देतात. त्यासाठी त्यांनी आपली बुद्धिमत्ता, वेळ, पैसा, मेहनत, क्रिएटिव्हिटी वापरून नाव आणि पैसा कमवलेले असतात. आता अशातच जर कोणी त्यांच्या कित्येक वर्षांच्या मेहनतीने बनवलेल्या युट्यूब चॅनलला बंद करण्याचा प्रयत्न केला असेल तर काय होईल? तुम्हाला हा प्रश्न विचारण्याचं कारण असं की युट्यूबवर mohak mangal आणि news agency Asian News International म्हणजेच ANI यांच्यातील हा वाद. आता हा वाद सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय. आता हा नेमका वाद काय आहे हेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आता ANI बद्दल सांगायचं झालं तर ANI म्हणजेच एशियन न्यूज इंटरनॅशनल ही भारतातील सर्वात मोठी न्यूज एजन्सी आहे, जी देशभरातील न्यूज चॅनल्सला व्हिडिओ आणि बातम्या पुरवते. पण मे 2025 मध्ये या एजन्सीने अनेक युट्यूबर्सला कॉपीराईट स्ट्राईक पाठवलेत. त्यांनी पाठवलेल्या स्ट्राईक्समुळे त्यांच्यावर खंडणी मागितल्याचा आरोप केला जातोय. यामुळे संपूर्ण डिजिटल जगतात खळबळ माजली आहे. आता युट्यूबर्सनी ANIच्या या स्ट्राईक्सला खुली खंडणी असंही म्हटलंय. एवढंच नाही तर ANIच्या या मूव्हला भारतातल्या क्रिएटर्सच्या स्वातंत्र्यावर हल्ला केल्याचं देखील म्हटलंय. आता ANI ने अनेक युट्यूबर्सला त्यांच्या व्हिडिओजमध्ये 9 ते 11 सेकंदाच्या न्यूज क्लिप्स वापरल्याबद्दल कॉपीराईट स्ट्राईक दिलेत. आता या युट्यूबर्समध्ये mohak mangal, Rajat Pawar आणि इतर अनेक नावाजलेल्या क्रिएटर्स देखील सामील आहेत. आता युट्यूबच्या गाईडलाईन्सनुसार जर एखाद्या चॅनलला 90 दिवसात 3 स्ट्राईक्स मिळाल्या तर त्या चॅनलला युट्यूब कायमस्वरूपी डिलीट करू शकतो. त्यामुळे ANI वर असा आरोप करण्यात येतोय की ANI ने याच युट्यूबच्या धोरणाचा वापर करून तो त्यांचा बिझनेस मॉडेल बनवलाय आणि त्याच्याच थ्रू युट्यूबर्सवर ते आता दबाव टाकतायत. त्यांनी दबाव टाकला वर त्यांना 10 ते 50 लाख रुपये देण्याची मागणी देखील करतायत. खरं तर या प्रकरणाला वाचा फोडली ते युट्यूबर्स mohak mangal यांनी, ज्याचे सामाजिक आणि राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ लाखो लोक बघतात. त्यांनी डिअर ANI नावाचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला. त्यात त्यांनी असा दावा केलाय की ANI ने त्याच्या कोलकाता रेप केसवरील 16 मिनिटाच्या व्हिडिओत फक्त 11 सेकंदाच्या क्लिपसाठी कॉपीराईट स्ट्राईक केलाय आणि ऑपरेशन सिंदूरवरील 33 मिनिटाच्या एका व्हिडिओत 9 सेकंदाच्या क्लिपसाठी कॉपीराईट स्ट्राईक ANI ने त्याच्यावर केलाय. आता 2 कॉपीराईट स्ट्राईकमुळे मोहक आणि त्याची टीम घाबरली. त्यांनी ANI ला मेल केला. त्यानंतर जेव्हा मोहकने ANI सोबत संपर्क साधला तेव्हा ANIच्या एका कर्मचाऱ्याने मोहककडून पेनल्टीच्या नावाखाली 45 ते 50 लाख रुपये मागितले.
आता तुम्हीच विचार करा की 9 आणि 11 सेकंदाच्या व्हिडिओसाठी पेनल्टी बोलून 45 ते 50 लाख रुपयांची मागणी ANI कडून केली गेली आणि म्हणून रागावून मोहकने याला खुली खंडणी असल्याचं म्हटलंय. एवढंच नाही तर मोहकने याबाबत कथित ऑडिओ रेकॉर्डिंग आणि ईमेल देखील शेअर केले. फक्त मोहकच नाही तर दुसरा एक युट्यूबर रजत पवार त्यालाही असाच अनुभव आला असल्याचं त्यांनी शेअर केलंय, ज्यात ANI ने रजत पवारकडून 2 ते 5 लाख रुपये मागितले असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण या अशा परिस्थितीत काय योग्य काय अयोग्य हे कोण ठरवणार असा प्रश्न देखील इथे उपस्थित होतोय. कारण भारताच्या कॉपीराईट कायद्यात फेअर यूज ही पॉलिसी जे एखाद्या विषयाचा रिव्ह्यू करणं म्हणा, शिक्षण संदर्भात कसला वापर असो किंवा बातम्यांसाठी मर्यादित स्वरूपात कॉपीराइटेड मटेरियल वापरणं असो, कुठल्याही फेअर यूजसाठी परवानगी देतं. मात्र युट्यूबर्सने असा दावा केलाय की त्यांनी ANIच्या फक्त 9 ते 11 सेकंदाच्या क्लिप्स वापरल्या ज्या फेअर यूज अंतर्गत येतात, पण ANI ने या क्लिप्सला कॉपीराईटचं उल्लंघन ठरवून डायरेक्ट स्ट्राईक्स दिलेत. त्यामुळे युट्यूब गाईडलाईन्समुळे क्रिएटर्सने या स्ट्राईक विरुद्ध लढणं आता कठीण झालंय, कारण युट्यूब स्वतः फेअर यूज बाबत अंतिम निर्णय घेत नाही. यामुळे क्रिएटर्स आता अडचणीत सापडले. हे प्रकरण फक्त mohak mangal किंवा रजत पवार यांच्यापुरतं मर्यादित नाहीये, तर हा वाद भारतातील डिजिटल क्रिएटर्सच्या भवितव्याचा प्रश्न आहे. जर मोठ्या संस्था अशा प्रकारे कॉपीराईट स्ट्राईकचा गैरवापर करत राहिले तर छोट्या क्रिएटर्सचं काय होईल? त्यांची मेहनत, त्यांचं स्वप्न युट्यूब चॅनलच्या रूपाने धोक्यात येईल का? आणि युट्यूब आणि सरकार या प्रकरणात आता काय कारवाई करणार? ANIचे हे वर्तन योग्य आहे का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.